नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे घन आणि घनमूळ. घन आणि घनमूळ. आता घन काढण्यासाठी आपल्याला कोणत्या वापरता येईल, आपण जर पहिल्यांदा <clears throat> example घेऊ. बाराचा घन करायचा आहे, ठीक आहे, बाराचा घन. तर आधी काय करायचं, बाराचा घन करायचा असेल तर एक गुणुले दोन गुणुले तीन, म्हणजे एक गुणुले दोन आणि गुणुले तीन, घन करायचा म्हणून गुणुले तीन करून घ्यायचा. तीन दोने सहा आले, ठीक आहे. तर आता काय करायचं, तीन भाग चार भाग पाडून घ्यायचे. पहिल्यांदा काय करायचं, या एकचा घन किती येईल एक, आणि या दोनचा घन किती येईल आठ. काय केलं, व सुरुवातीला बारा आहे, बारामधला एक गुणुले दोन गुणुले तीन करून घेतले सहा. त्यानंतर चार भाग केले, त्यात पहिल्या भागात काय केलं, या एकचा घन आणि शेवटच्या भागात या दोनचा घन आठ लिहिला, ठीक आहे. आता काय करायचं, हे सहा गुणुले एक, हे सहा गुणुले एक किती झाले सहा, आणि सहा गुणुले दोन किती झाले बारा. आता पुढे बेरीज कशी करायची, हा शून्य आठ आहे किंवा इथे हे आठ आहे असं खाली घेतलं. आता त्यानंतर इथं काय आहे का पुढे ॲड करायला, इथे शून्य आहे असं आपण घेतलं, शून्य शून्य अधिक दोन किती झाले दोनच. त्यानंतर इथे जे शिल्लक राहील, आता इथे काय शिल्लक राहिलं, फक्त एक शिल्लक राहिला, तो पुढे या सहामध्ये ॲड करायचा, म्हणजे किती झाले सात. आणि इथं काय आहे का ॲड करायला नाही, म्हणजे शून्य अधिक एक किती झाले एक, म्हणजे बाराचा घन किती झाला सतराशे अठ्ठावीस. अजून एक एक्झाम्पल घेऊ, बावीसचा वर्ग, सॉरी बावीसचा घन करायचा आहे, बावीसचा घन. आधी आपण काय करतो, हे दोन गुणुले दोन गुणुले तीन किती झाले बारा. आता त्यानंतर काय केलं आहे, चार भाग करून घेतले, एक दोन तीन चार, चार भाग झाले. आता या पहिल्या भागामध्ये दोनचा घन किती आठ, या शेवटच्या भागामध्ये आठ, दोनचा घन आठ. आता त्यानंतर बारा गुणुले दोन किती झाले चोवीस, आणि बारा गुणुले दोन चोवीस, आणि हे शून्य आठ शून्य आठ, ठीक आहे. आता हे आठ खाली आहे असे लिहून घेतले.
हे शून्य अधिक चार किती झाले? चार. इथं राहिलं आता दोन, दोन अधिक चार किती झाले? सहा. आणि आठ अधिक दोन किती झाले? दहा. म्हणजे बावीसचा वर्ग किती, सॉरी बावीसचा घन किती झाला? दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस. अजून एखादं एक्झाम्पल घेऊया आपण. सतराचा वर सतराचा घन करू. सतराचा घन. आता सुरुवात कशाने करणार? हे एक गुणुले सात गुणुले तीन बरोबर किती? सात त्रिक एकवीस. त्यानंतर भाग करून घेतले. आता यामध्ये इथे काय येईल? एकचा घन एक, इथे काय येईल? एकचा घन तीनशे त्रेचाळीस. त्यानंतर आता एकवीस गुणुले एक किती झाले? एकवीस. आणि एकवीस गुणुले सात इथं करून घेऊ. एकवीस गुणुले सात किती झाले? सात एके सात, सात दोने चौदा, एकशे सत्तेचाळीस. आता हे तीन आहे असे खाली घेतले, राहिलं इथं किती? चौतीस. चौतीस आणि सात किती झाले? एक्केचाळीस. एक्केचाळीसचा एक हातचा आला चार, चौदा आणि चार अठरा, चौदा आणि चार अठरा आणि अधिक एक, अठरा अधिक एक एकोणीस, नऊ हातचा आला एक, दोन एक तीन, तीन आणि हे एक किती झाले? चार. म्हणजे सतराचा घन किती झाला? चार हजार नऊशे तेरा. आता हे एक्झाम्पल तुम्हाला कळाले असेल घन कसा करायचा ते. अजून जर एखादं एक्झाम्पल घ्यायचं असेल तर आपण सोळाचा घन करू. सोळाचा घन करण्यासाठी आधी काय करणार? एक गुणुले सहा गुणुले तीन किती झाले? अठरा. त्यानंतर भाग करून घेतले. इथे एकचा घन एक, इथे सहाचा घन दोनशे सोळा. अठरा गुणुले एक किती झाले? अठरा. आणि अठरा गुणुले सहा किती झाले? एकशे आठ. आता हे सहा आहे असे खाली घेऊन लिहून घेतले. आता इथं किती राहिलं? एकवीस. एकवीस अधिक आठ किती झाले? एकोणतीस. नऊ हातचा आला दोन, दहा आणि दोन बारा, बारा आणि आठ वीस, हे शून्य, हातचा आला दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार. म्हणजे सोळाचा घन किती आला?
चार हजार शहाण्णव. आता नेक्स्ट आपण घनमूळ कसं काढायचं ते बघू. आता एक्झाम्पल हेच घेऊया किंवा एक्झाम्पल एक आहे घनमूळ सतरा हजार पाचशे शहात्तरचं घनमूळ काढायचं आहे. त्यासाठी अधिक बेसिक लक्षात ठेवा. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि दहाचा घन एक हजार. आता घनमूळ काढताना एक लक्षात ठेवायचं, शेवटचे जे तीन अंक आहेत, शेवटचे तीन अंक याचा एक ग्रुप करायचा आणि राहिलेल्या जे काय अंक असतील त्यांचा एक ग्रुप करायचा. आता इथे पाचशे शहात्तरचा एक ग्रुप झाला आणि सतराचा एक ग्रुप झाला. ठीक आहे. आता कोणत्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थान सहा येते? सहा, म्हणजे सहाचा घन केल्यानंतर एकक स्थान सहा आलं. आता या याचं काम संपलं. आता पुढे हे सतरा कोणत्या दोन घनांमध्ये येते? एक येते दोनचा घन किती? आठ, आणि दुसरा किती येतो? तीनचा घन किती? सत्तावीस. हे दोन जे आहे ते डायरेक्ट लिहून घेतलं, आपल्याला इथे डायरेक्ट उत्तर मिळेल. म्हणजे सतरा हजार पाचशे शहात्तर याचं घनमूळ किती आलं? सव्वीस. अजून एक एक्झाम्पल घेऊया. सत्तावीसशे चव्वेचाळीस याचं घनमूळ. आता काय करायचं, शेवटच्या तीन अंक जे आहेत त्यांचा एक ग्रुप आणि राहिलेल्यांचा एक ग्रुप. आता कोणत्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थान तीन येतं? तर चारचा, म्हणजे चार. आता याचं काम संपलं. हे जे दोन शिल्लक राहिले ते कोणत्या दोन घनांमध्ये येते? एकचा घन एक आणि दोनचा घन आठ. हे जे एक आहे हे एक हे डायरेक्ट लिहून घेतलं, म्हणजे सत्तावीसशे चव्वेचाळीसचा घनमूळ काय झालं? चौदा. अजून एक एक्झाम्पल घेऊ.
आत्ताच आपण सोडवलं होतं ते सतरा हजार पाचशे शहात्तर त्याचं घनमूळ. आता शेवटचे तीन अंकांचा एक ग्रुप, राहिलेल्या अंकांचा एक ग्रुप. कोणत्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थान सहा येतं? आत्ताच सोडवलं होते आपण हे. दुसरं घेऊ एक्झाम्पल. दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीसचं घनमूळ. शेवटच्या तीन अंकांचा एक ग्रुप, राहिलेल्या अंकांचा एक ग्रुप. आता कोणत्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थान आठ येतं? तर दोन, म्हणजे काय येईल इथं दोन. आता याचं काम संपलं. आता हे जे शिल्लक राहिलेलं दहा आहे ते कोणत्या दोन घनांमध्ये येतं? एक येतं दोनचा घन आठ आणि तीनचा घन सत्तावीस. हे जे दोन आहे ते आहे असं लिहून घेतलं, म्हणजे दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस याचं घनमूळ काय आलं? बावीस. यामध्ये काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.